श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 17 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कोणते संदेश घेऊन आला आहे? आज कोणाच्या जीवनात आनंदाची चाहूल लागेल तर कोणाला संयमाची परीक्षा द्यावी लागेल? ग्रह नक्षत्रांची चाल आज तुमच्या बाजूने आहे की सावध राहण्याचा इशारा देत आहे? करिअर, पैसा, नातेसंबंध आणि आरोग्य या सर्व बाबतीत आजचा दिवस कसा जाईल हे जाणून घेऊया सविस्तर आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज कौटुंबिक गैरसमज दूर करण्याची संधी मिळेल, त्यामुळे मन मोकळे ठेवा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता असून आर्थिक स्थितीत थोडी सुधारणा जाणवेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभेल. घरगुती कामे मार्गी लागल्याने समाधान मिळेल. रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. इच्छा नसतानाही प्रवास करावा लागू शकतो. जोडीदारासोबत चांगले क्षण घालवाल, मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. वृषभ, आज वादाचे मुद्दे दुर्लक्षित केले तर दिवस अधिक शांततेत जाईल. आपली प्रतिमा जपण्यावर भर द्यावा लागेल. मित्रांशी असलेले मतभेद मिटतील आणि संबंध पुन्हा सुधारतील. बराच काळ प्रलंबित असलेले काम आज पूर्ण होऊ शकते. भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मानसिक शांतता लाभेल, मात्र अतिहट्टीपणा टाळा. विवाह इच्छुकांना नवीन स्थळांची चर्चा होऊ शकते. भावंडांशी नाते अधिक घट्ट होईल. मिथुन, जोडीदाराच्या मताला महत्त्व दिल्यास नात्यात गोडवा राहील. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहील. प्रवास करताना किरकोळ अडचणी येऊ शकतात, त्यामुळे संयम ठेवा. कामाच्या ठिकाणी गोंधळ होऊ देऊ नका. जुन्या नकारात्मक गोष्टी सोडून देण्याचा प्रयत्न करा. आपल्या कौशल्याचा योग्य वापर केल्यास प्रशंसा मिळेल. बोलताना विचारपूर्वक शब्द वापरा. मनातल्या काही प्रश्नांवर चिंतन करावे लागेल. कर्क, प्रलंबित कामे आज मार्गी लावण्याचा प्रयत्न करा. उशीर टाळा. नवीन कामे किंवा नवीन शिकण्याची संधी मिळू शकते. सासरच्या मंडळींकडून सहकार्य लाभेल. काही बाबतीत समाधान मानावे लागेल, परंतु त्यातून अनुभव मिळेल. जोडीदाराची चांगली साथ मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. परोपकाराचे महत्त्व आज अधिक जाणवेल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. आहार आणि आरोग्याच्या नियमांचे काटेकोर पालन करा. सिंह, आज मन पूर्णपणे कामात गुंतवून ठेवल्यास उत्तम परिणाम दिसतील. नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळू शकते. विचारांना योग्य दिशा दिल्यास प्रगती साधता येईल. मित्रांची साथ आणि सहकार्य लाभेल. मानसिक आरोग्य जपणे आवश्यक आहे. प्रिय व्यक्तीला नकळत दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. गरजूंना मदत करण्याची संधी मिळेल. आर्थिक व्यवहार करताना घाई टाळा. कन्या, नियोजित कामात अनावश्यक बदल करू नका, अन्यथा गोंधळ वाढू शकतो. दैनंदिन कामात थोडा वेगळा दृष्टिकोन ठेवल्यास फायदा होईल. जोडीदाराचा हट्ट मान्य करावा लागू शकतो. समोरच्या व्यक्तीची समजूत काढण्यात यश येईल. व्यापारी वर्गासाठी दिवस लाभदायक ठरेल. कौटुंबिक गोष्टी सुरळीत पार पडतील. सामाजिक कामासाठी वेळ द्याल. स्थावर मालमत्तेचे व्यवहार पुढे सरकतील. तूळ, व्यवसायात निर्णय घेताना विशेष सावधगिरी बाळगा. भावनिक गुंतागुंत वाढू देऊ नका. आपल्या कलागुणांना आज योग्य वाव मिळू शकतो. सारासार विचार करण्यावर भर द्यावा लागेल. मनाची चंचलता जाणवेल, मात्र ध्यान किंवा शांततेचा आधार घ्या. रखडलेल्या कामांना गती मिळेल. नोकरीत वरिष्ठांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा संयम ठेवावा लागेल. वृश्चिक, आज काहीतरी नवीन करण्याचा विचार मनात येईल. डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे विश्रांती घ्या. घरात सामंजस्याने वागणे आवश्यक आहे. घेतलेल्या निर्णयांवर ठाम राहा. काही कामे उगाच अडकलेली वाटू शकतात, पण संयम ठेवा. गुंतवणुकीच्या बाबतीत सावध राहा. स्वतःसाठी वेळ काढल्यास मानसिक शांती मिळेल. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. धनु, आज अपेक्षित उत्तराची वाट पाहावी लागेल. इतरांकडून अपेक्षा ठेवण्याआधी स्वतःची तयारी तपासा. अनोळखी लोकांशी आर्थिक व्यवहार टाळा. विनाकारण प्रवास होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांच्या सूचनांचे पालन केल्यास अडचणी टळतील. टीकेकडे फारसे लक्ष देऊ नका. घरातील ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. जुने आजार दुर्लक्षित करू नका. विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळू शकते. मकर, आरोग्यात हळूहळू सुधारणा जाणवेल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. घरासाठी नवीन वस्तूंची खरेदी होऊ शकते. कार्यालयात अनुकूल वातावरण मिळेल. कौटुंबिक समस्या सामंजस्याने सोडवाव्या लागतील. काही तडजोडी कराव्या लागू शकतात, पण त्या फायद्याच्या ठरतील. घरातील कामात गुंग व्हाल. आपल्या कामामुळे प्रशंसा मिळेल.
कुंभ, आज तुमच्यात सकारात्मक बदल घडून येतील. आर्थिक बाबतीतील अडचणी दूर होतील. दिवस सत्कारणी लावल्याचा आनंद मिळेल. बराच काळ प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल. काहीतरी वेगळे आणि नवीन करण्याचा विचार मनात येईल. आरोग्य चांगले राहील. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. मानसिक स्थैर्य राखणे गरजेचे आहे. घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. मीन, आज वैवाहिक जीवनात समाधान आणि आनंद लाभेल. गरज ओळखून खर्च केल्यास आर्थिक समतोल राहील. कार्यक्षेत्रात महत्त्वाचे उद्दिष्ट साध्य होऊ शकते. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. वाहन खरेदी किंवा नवीन योजना आखाल. कौटुंबिक वातावरणाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. घाईघाईने निर्णय घेऊ नका. प्रलोभनापासून दूर राहा. जबाबदाऱ्या वाढतील, मात्र आत्मविश्वासाने त्यांचा सामना कराल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.